नमस्कार मंडळी, मी निखिल कुले, Kokan gaon चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, मी आज आलो आहे गावी, आमच्या कोकणातल्या घरी आलो आहे. हे बघा आमच्या कोकणातलं पाठचं घर. अं, आम्ही डेकोरेशन चालू करतो आहे आत्ता, पाठीमागे चालू आहे काम आतमध्ये. तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला डेकोरेशन वगैरे दिस बघायला भेटेल. अं, आत्याईचं पण डेकोरेशन दाखवतो, तिकडे दादाचं पण दाखवतो तुम्हाला आणि अभिचं पण दाखवतो. असं जवळपासचे घर आहेत ते सर्वांचे दाखवतो तुम्हाला डेकोरेशन. आज गणपती, उद्या गणपती येणार आहेत ना, त्याच्यामुळे आज डेकोरेशन चालू आहे. अं, आम्ही मी आज आलो आहे ट्रेनने गर्दीतून. अं, बघा तर व्हिडिओ नक्की आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला दाखवतो पाठीमागे काम चालू आहे. हे का मंडळी, इकडे आता डेकोरेशन करतायत आबांनी तात्या.
हाय.
आबा आता डेकोरेशन करतात, तोरणं लावतात मस्त ते. आणि पाठीमागे झालंय आधीच पडदा ताणून, पडदा ताणून झालेत आधीच. तिकडे पण तोरणं वगैरे लावून झालेत. इकडे पण आहे, थोडंसं बाकी आहे.
नाही, अजून बाकी आहे थोडा,
मी येईपर्यंत एवढं करून टाकलंय. हे बघा.
खूप काम बाकी आहे, नंतर तुम्हाला दाखवतो.
हम्म. इकडे बघा, असं आम्ही आता पूर्ण तोरणं लावणार आहे घराभोवती. थोडंसं डेकोरेशन बाकी आहे आता.
वरनं तर कशात बांधतात डायरेक्ट
हे बघा साईडला इथून अशी पूर्ण बॉर्डर लाईन तोरणं लावलेले आहेत. त्यावरती नॉर्मल एक एक पडदा आहे पाठीमागे चकमेरा. हे बघा असं आतून आम्ही केलंय. इथून एक पूर्ण माळ घेतले.
म्हणून सांगितलं तुम्हाला, तिथे मध्ये मध्ये धागा घ्या. त्या काय अजून पण अजून पण घेऊ शकतो.
धागा अजून पण बांधू शकतो.
तर पाठीमागे बघताय पूर्ण डेकोरेशनचं काम चालू आहे. मी खूप दमलो आहे, तर मी थोडं बसतो, बघतोय कसं करतायत ते. मी तर करणार नाही, सर्व हेच करणार आहेत आबांनी. साईड पण आहे तिकडे पाठीमागे, तात्या पण आहे पाठीमागे, तिकडे करतायत. तिकडे बघा,
जरा दुसरा इथे जॉईंट कधी करते बाबू?
तुम्हाला आज सर्व सगळ्यांच्या घरामध्ये डेकोरेशन दिसेल.
बंद नाही करतो.
डेकोरेशनच्या मध्ये डेकोरेशन चालू असेल सर्वांच्या घरात, कारण उद्या गणपती येणार आहेत, त्यामुळे आज लोक
परत दुसरा घेऊन आले. हा,
डायरेक्ट फिनिश करू शकतो, एक एक फिनिश दोन इथे नाही करू शकत.
मोस्टली सर्व डेकोरेशन चालू करतात बनवायला दुपारनंतर. तर सर्वांच्या घरी गेल्या तर ते दिसणार मग डेकोरेशन बनवत आहेत.
तुला करून लागेल.
आमच्या घरी पण तेच चालू आहे.
कशा
या इथून येईल असा एवढा, तिथून परत तिथून असं येईल.
आज खूप मजा असते मंडळी, कारण का गणपती उद्या म्हणून सर्वांच्या घरात तयारी चालू असते, तर मग खूप मजा येते तुम्हाला.
ती बांध
त्यामुळे ही व्हिडिओ बघा पूर्ण. तुम्हाला आज मी तुम्हाला काय काय दाखवेन, म्हणजे पूर्ण दिवसभर काय जे जे घडेल ना ते तुम्हाला दाखवेन व्हिडिओच्या मार्फत.
धागा की सगळे ते डायरेक्ट वरून ह्याच्यात टाक बसक्यात आणि वरून दे.
त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा पुढे आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट्स नक्की करा.
मी तिकडे देतो मध्ये मध्ये.
अजून बाकी आहेत.
अजून तोरणं लावायचे बाकी आहेत ना.
हा, लाईटिंग येणार आतमध्ये.
हा इकडे सोनू आला आता ढोलकी वाजवणार. ढोलकी वाजवून सोनू सुखद होता वाजवून दाखव ना. सुखद होता तू करता. हा आरती आरती वाजव, वरती उभे राहा, चालेल.
कसा गेलं? मी वरनं गेला, तू वरनं काय गेलं? वरनं तिकडनं जायचं नाही. धाब्यात वर धाब्यात.
प्रेम कृपा जयाची.
हा हा हा.
येतं रे वाजवता. जय देव जय देव. येता रे वाजवता यार. सोनू मस्तपैकी शिकलाय. मंडळी आता आम्ही खाळ्यामध्ये बसलोय. आबा आहे, साई आहे माझ्यासोबत, पाठीमागे आजी बसले आणि काकीने तिकडे सारवते खाळा. उद्या गणपती येणार आहे ना आमच्याकडे, त्याच्यामुळे सारवते. मम्मी पण तिकडे आहे आतमध्ये. आता एक खळा सारवा लागतो आमचा बघा. लादी वगैरे आम्ही टाकले ना अजून, यावर्षी टाकू कदाचित. माकड पण पाठीमागं बघा उड्या मारतात. मंडळी आता आमच्याकडे काहीतरी घेऊन येते पिशवीत ना, ते काहीतरी घेऊन आलाय, म्हणजे काहीतरी भेट घेऊन आलाय आमासने. आशिष म्हणजे त्याच्या मम्मीला काहीतरी घेऊन आलाय आते.
माझ्या आईला हा
काय आणलं दाखव. पाना घेऊन आलाय.
पाना आणि एक नकळ खास आणला तर घरातच राहिला.
पाना घेऊन आली. काय आणला दाखव.
हा पाना पाना आणि पुढं आहे का काही खायत नाही. फुल पापडी काय ती हा अक्षून आणला शांत
सारव काकी सारवते पण टाइम लागतं इथे. न नवीन नवीन माणसं आहेत खाल्यामध्ये, गर्दी खूप झाली आहे, त्यामुळे सारवायला तकलीफ होते इकडं.
पाणीच नाही आणलेलं आहे बाय. पुढं आहे का? खा तू खा. हा सगळे.
सानवी काय करता?
काय चाव कशाने शांत ना आणलं.
कुठे आता सांगा.
सीताराम.
मेहंदी कडे जाता? हा
अरे ती उघडं दिल ना आता नाही.
पुढे फोडते,
अगं माझं आहे. ए सानू, ए माझं या इकडे ये, बघूया केवढी झाली ती.
दाखव काय ता.
नाही नको बाबा, माझं
अहो आत्ते घेऊन आलाय आपल्या मम्मीला पुडा.
माझं केसात फणी नाही ही जाऊ.
सोनपापडी आणला नव्हती आत्ते, ते इथं संपलंय आता. आम्ही सर्वजण खातोय इकडे सोनपापडी.
हा खराबच वास होता.
मग बस झाला. काकी पण सोनपापडी खाऊन आता सारवणार आहे. आणि सोनपापडी संपवलेली आहे आम्ही, आईसाठी आणली होती. मंडळी आता इथे बघा आमच्या घराचं साफसफाई चालू आहे, सारवणं चालू आहे. काकी आणि मम्मी तिकडे सारवते, कारण का उद्या गणपती येणार. इकडे आम्ही बसलोय, आम्ही बसून बघतोय फक्त. इकडे तात्या पण आहे इकडं. इकडे बघा सारवतात अंगण. मंडळी मी आत्ता आत्तेच्या घरी चाललोय. आत्याचं घर आहे बघा इकडे. आत्ते डेकोरेशन करताय वाटतं बघा इकडे. सतून डेकोरेशन करताय वगैरे. डेकोरेशन काय करतो
ये तू या.
डेकोरेशन काय करता बघूया. अरे झाला मस्त डेकोरेशन.
नाही
दाखवतो तुला वेट सेकंड.
अजून डेकोरेशन अर्धा बाकी आहे वाटतं. पेटवत आहे लाईट, लाईट पेटव. हा दाखव काय काय बनवलंस.
लाइटिंग लाव.
तू खयची लाईन घेतलास?
नाही ती याला बरोबर घेतला, तुम्ही
चालू होतं, थांब थांब.
लाव ना
चुकी घेतलो. तुम्ही चुकीची घेतलो.
डायरेक्ट लावतोयस.
अरे गुलाबी आमची वेगळी आहे.
मस्त की डेकोरेशन केलं, मस्त वाटतं तू.
यानं बरोबर घेतलं ना.
हा भारी वाटतंय.
अजून आहे लाईट.
हा अरे ही लाय डायरेक्ट नको लाव.
यानं आम्ही बरोबर घेतलेली आहे, तुम्ही चुकी घेतलो.
हा सतूचं डेकोरेशन झालंय आता मस्त की थोडंफार झालं, म्हणजे आता थोडंच राहिलंय, थोडंसंच राहिलंय ना.
अरे ती पाहून ठेवलं तुला. अजून हा अजून
अजून काय करणार आहे त्याच्यात?
आटो.
एवढं तर भारी केलंयस. अहो सुजू पण आहे इकडे, पकडून पडदे पकडून आहे.
काय झालं तू आम्हाला येत नाही, दाखव तरी चला.
असा वरतून चप्पल बिप्पल टाकलाय बघा.
हे बापर आम्हाला दाखव तरी करता येत नाही आम्हाला.
हा हा आता व्हिडिओ टाकणार आते तुमची.
आता करणार दुका- दुकानावर गेले जिन्नस आणाय, जिन्नस आणाय.
मामा कुठे गेला? ए काय चाललाय? फाईट चाललंय.
दादा, हे आपल्या गणपती दाखव.
गणपती बागेत नाही. दा कुठे गेला?
नाही नाही.
हा नाही हा थांब थांब.
दादा, हे ना गणपती दाखव.
कोणाचा?
आपल्याला गणपती.
मी तुमचं मकरचं डेकोरेशन केलं ना मकर. काय करता? दादाचा मकर झालाय. दादा तोरणा लाव, तोरणा लाव का आर्यन?
लाईट बंद कर.
हो मस्त केलं दादा डेकोरेशन. अरे ते पाठी कोण आहे? मस्त केलं रे.
चाहूल मना कधी तू येशील गणा, आनंद देशील मना, कधी तू येशील गणा, आनंद देशील मना.
म्हणजे पाचचं दादांचं घर. आता मी डेकोरेशन दाखवलं तुम्हाला. भारी केलं दादांनी डेकोरेशन. असं गावी कसं डेकोरेशन वगैरे करतात म्हणजे चांगलं केलं. आता झालंय आता बऱ्यापैकी. उद्या कारण का संध्याकाळ झालंय आता, डेकोरेशन होत आलंय सर्वांचं. उद्या गणपती मस्तपैकी देणार आणि मस्त मजा करणार येणार आहे. आता उद्या गणपती येणार आमच्याकडे. तर कोकणामध्ये असं असते मंडळी, मजा असते खूप गणपती उत्सवाला. म्हणून लोक सुट्ट्या काढून गणपतीला मुंबईतून गावी येत असतात. हे बघा इकडे सोनू बघा, हे फिरतात बघा. मुंबईतून आले का नाही ते फिरतायत. काय कुठे गेला सांगा मला, कुठे गेला बारकू?
मंडळी, आमच्या घरात तर डेकोरेशन करून झालं आहे. आता आम्ही बसलो आहे पायरीवरती आणि इकडे बघा आमच्या घराचा आजूबाजूचा परिसर दाखवतो तुम्हाला. इकडे पाठीमागे खाली म्हणजे इथे धरण आहे मोठं आणि आमचं घर इकडे आहे. इकडे बघा असं अंगण सारवलं आहे, आजी बसले आहे तिथे आणि अशा आजूबाजूला घर आहेत सर्व. आमच्या म्हणजे सर्व आता आलेत मुंबईवरून लोक वाडीमध्ये, उद्या गणपती येणार त्याच्यामुळे, आणि सर्व वाडी भरले आता पूर्ण. तर मंडळी, ही व्हिडिओ आता आज तुम्हाला दाखवतो, तुम्हाला डेकोरेशन कसं असतं. उद्या गणपती येणार ते तुम्हाला दाखवतो सर्व. तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.